शरीराच्या बाह्य अवयवांबरोबरच शरीरामधील आंतर अवयवांना देखील व्यायामाची नित्यनियमानं गरज असते. हृदय, फुफ्फुस, मेंदू आदी अवयवांना प्राणायाम आणि इतर योग साधनांद्वारे मजबूत बनवता येतं. मनुष्याला आर्थिक प्रगतीबरोबरच निरायाम आरोग्य प्राप्त करणं ही आजच्या काळाची गरज बनली आहे. असंतुलित आहार, प्रदूषित हवा, प्रदूषित पाणी आणि माणसाचा निष्काळजीपणा या गोष्टीचा व्यक्तीच्या आरोग्यावरती परिणाम होतो. यासाठी योग साधना महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन योग शिक्षक भगवान खामकर यांनी केलंय. पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग अभ्यास वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खामकर बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर दरंदले म्हणालेत की वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांनी इतरांच्या आरोग्याची काळजी घेत असताना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शरीर आणि बुद्धी यांच्या विकासाबरोबरच दररोज किमान अर्धा तास व्यायाम आणि योगासनं नित्यनियमानं करणं गरजेचं आहे. आपले आरोग्य चांगलं असेल तर इतरांचं आरोग्य आपण सांभाळू शकतो, असं दरंदले यांनी म्हटलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन दरंदले हे होते. यावेळी डॉक्टर सचिन दरंदले, डॉक्टर संगीता खुराणा तसेच भागवत खामकर गुरुजी, उत्तमगिरी, त्र्यंबक सानप, रवींद्र भोईटे, प्रल्हाद बडे, आदिनाथ भोईटे, संदीप कांबळे, गणेश विधाते, तौफिक मनियार, अनिरुद्ध बैरागी, विकास पोटफोडे तसेच हेमलता वराडे, सुप्रिया बर्गे, तस्लिमा शेख, आरती डोंगरे, कालिंदा पवार, मीनाक्षी मुळे आदी या ठिकाणी हजर होते. तसेच रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी या योग अभ्यास वर्गात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सचिन दरंदले, सूत्रसंचालन संदीप कांबळे आणि आभार डॉक्टर संगीता खुराणा यांनी मानलेत.
आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण दरवर्षीप्रमाणे खामकर सरांना बोलवत असतो आणि त्यातल्या त्यात आपले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दरंदले सर ते नेहमीच आपल्याला प्रेरणा देत असतात, योगा करा, योगा करा. योगाने शरीर आपलं फिट राहतं, बॉडी हेल्दी बॉडी आणि आपलं मन शांत होतं. शरीराचे जे काही आजार आहेत, बरेच आजार योगाने आपण टाळू शकतो. सरांनी जसं सांगितलं, prevention is better than cure. औषधोपचार करण्यापेक्षा आधीच आपण जर योगा केला तर आपलं शरीर निरोगी राहील आणि आपल्याला आपली कार्यक्षमताही वाढते. जर आपण योगा करतो, काही करा, हातापायाचे व्यायाम करा किंवा प्राणायाम करा, प्राणायाम जरी केला तरी आपली प्रतिकारशक्ती इतकी वाढती, म्हणजे शारीरिक क्षमता वाढती. आपण सकाळी तुम्ही पहाटे उठा, रात्रीपर्यंत तुम्ही नॉनस्टॉप काम करत राहा तरी तुम्हाला थकवा जाणवणार नाही, आळस येणार.
नमस्कार.
उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी येथे आज आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त योगा शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं आणि ते शिबिर अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यात आलेलं आहे. खामकर गुरुजी जे की योगगुरू आहेत, ते दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्याकडे येत असतात आणि नियमित योगाचे आपल्याला शिक्षण देत असतात. सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आपण आज योगाचं शिबिर यशस्वी केलेलं आहे आणि आजच्या 21 जूनच्या योगा दिवसाच्या अनुषंगाने माझं एकच सांगणं आहे की योग दिवसापुरता हा सोहळा नसून रोज योग केला पाहिजे, जेणेकरून आजाराकडे जाण्यापेक्षा आजाराचं प्रतिबंध हे महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, पाथर्डी.